हाय फ्रेंड्स, कसे आहात? मजेतच असाल. मी पण मजेतच आहे. चला तर मग आज आपण बहुगुणी अशी शेपूची भाजी बघणार आहोत. तर शेपूच्या भाजीमध्ये भरपूर असे व्हिटॅमिन डी जीवनसत्व भरपूर प्रमाणात आहेत. आपण ही भाजी खाल्ल्यामुळे आपण झोप अनियमित असेल तर झोपसुद्धा शांत लागते आणि बऱ्याच जणांना पोटाचे आजार असतात, पोट फुगतं, बऱ्याच जणांचे अपचन होतं, तर त्यांनी ह्या भाजी जर खाल्ली तर त्यांच्या पोटाचे आजारसुद्धा बरे होतात. आणि ज्या स्त्रियांचे पाळी अनियमित असेल तर त्यांनी ही भाजी आवर्जून आठवड्यातून एकदा तरी खावी, त्याच्यात हार्मोन्स बॅलन्स होतात. तर अशी छान आज आपण आहे ना शेपूची भाजी बघणार आहोत. साधी सिंपल पण खूप गुणकारी अशी ही भाजी आहे. चला तर मग कशी बनवायची. आपण एक जुडी शेपू बारीक कापून घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे आणि मुंगाची डाळ घेतलेली आहे, एक चमचा जिरे घेतलेले आणि हिरवी मिरची आणि लसूण आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता कढाई घेतली, त्याच्यात तेल टाकून घेतलेले आहे. तेल तापले की आपल्याला त्याच्यात जिरं मोहरी टाकून घेणार आहोत. या पद्धतीने जिरं मोहरीला तडका आला की त्याच्यानंतर आपण जो मिक्सरला बारीक असं ठेचा म्हणतो ना त्या प्रकारे बनवून घेतलेला आहे तो ठेचा टाकून घेणार आहोत. व्यवस्थित आता परतून घ्यायचा आहे आपण. आपल्याला अर्धा मिनिट हा मसाला परतून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यात जो आपण चिरून घेतलेला शेपू टाकून घेणार आहोत या पद्धतीने आणि स्वच्छ धुवून घेतलेली आपण. आणि तुम्ही मुंगाची डाळ नसली तर आपण मटाची डाळसुद्धा टाकू शकतो, ती पण खूप छान लागते. त्याच्यानंतर मुंगाचीसुद्धा टाकू शकतात, जी तुम्हाला आवडेल ती भाजी याच्यात या भाजीमध्ये तुम्ही डाळ टाकू शकतात. या पद्धतीने तुम्ही अशी भाजी बनवा, तुम्हाला सुद्धा आवडीने खाल. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि आपल्याला फक्त 5 मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायची आपल्याला डाळ शिजेपर्यंत. ही भाजी खूप झटपट होते. आपण शेंगदाण्याचा वापर करणार नाही आहोत, ते आपण त्याच्यात डाळ टाकल्यामुळे. जर तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आता आपण गॅस असा कमी करून घेतलेला आहे. या पद्धतीने बघू शकतात किती छान आपली भाजी रेडी झालेली आहे. कलरसुद्धा चेंज झालेला नाही आहे, हिरवाच आहे. जर Swati's Corner Marathila subscribe करा आणि जाता जाता एक कमेंट छानशी अशी कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा आणि सांगा की आपल्या रेसिपी कशा झाल्यात नक्की सांगा. Thank you.